श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा, MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा, MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
कोलंबो, श्रीलंका येथे झालेल्या भारताच्या पहिल्या अंध महिला T20 विश्वचषकात भारतीय संघाने नेपाळचा पराभव करत ऐतिहासिक विजेतेपद पटकावले. या विजयी भारतीय संघाची उपकप्तान म्हणून सोलापूरची कुमारी गंगा संभाजी कदम यांनी देशाचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल केले आहे. शेतकरी कुटुंबातून आलेल्या गंगा कदम या जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर मर्यादा नाहीत तर संधी असते हे सिद्ध करणाऱ्या प्रेरणादायी खेळाडू आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गंगा कदम यांच्याशी त्यांच्या निवासस्थानी बोलावून त्यांचे अभिनंदन केले असून देशाच्या नेतृत्वाकडून मिळालेला हा सन्मान सोलापूरसाठी अभिमानाची गोष्ट आहे. दमाणी अंधशाळेची गौरवास्पद विद्यार्थिनी गंगा कदम या भैरूरतन दमाणी अंधशाळेच्या विद्यार्थिनी असून स्वर्गीय महेंद्रभाई शहा आणि स्वर्गीय डॉक्टर श्याम सुंदर तोष्णीवाल यांच्या अथक परिश्रमातून उभी राहिलेल्या या संस्थेवर जागतिक यशाची आज मोहर उमटली आहे. क्रिकेटमधील उल्लेखनीय कामगिरी. भारतीय महिला अंध क्रिकेट संघ उपकप्तान, पहिल्या अंध महिला T20 विश्वचषकमध्ये भारताचा ऐतिहासिक विजय, नेपाळ विरुद्ध अंतिम सामनावीर, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर सातत्यपूर्ण कामगिरी. महाराष्ट्रातून अंध महिला T20 विश्वचषक टीममध्ये एकमेव प्रतिनिधी. फलंदाजी, गोलंदाजी आणि फिल्डिंग तिन्ही क्षेत्रांमध्ये प्रावीण्य असलेली ऑलराऊंडर. दृष्टीबाधित असूनही अपार जिद्द आणि चिकाटी, कमी साधनांमध्ये क्रिकेटची ओढ जपली. आर्थिक अडचणीतूनही शिक्षण आणि क्रीडा दोन्ही सुरू ठेवले. प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाने आणि वडिलांच्या मदतीने कारकीर्द आकारली. अडथळ्यांवर मात करत देशाच्या संघात उपकप्तान पदापर्यंतची यशस्वी वाटचाल. नेत्रहीन क्रिकेटपटू कुमारी गंगा संभाजी कदम यांचा आज भव्य स्वागत सोलापूर विमानतळावर. गंगा कदम यांचे सोलापूर शहरात आगमन होत असून त्यांच्या स्वागतासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त कार्यालयातर्फे पोलीस बँड पथक येणार आहे. Rotary club of Solapur north संचालित दमाणी अंधशाळेतील विद्यार्थ्यांचा सहभाग, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. स्वागत मार्ग: सोलापूर विमानतळ ते दमाणी अंधशाळा, दमाणी नगर, सोलापूर. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे, सोलापूरच्या या कर्तृत्ववान सुपुत्रीचा सन्मान वाढवण्यासाठी, तिच्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी सर्व सोलापूरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन केतनभाई शहा यांच्या वतीने करण्यात आले आहे. गंगा संभाजी कदम या हजारो दृष्टीबाधित मुलींना प्रेरणा देणारे तेजस्वी उदाहरण आहे. त्यांचे हे ऐतिहासिक यश सोलापूर आणि देशासाठी, महाराष्ट्रासाठी, विशेषतः सोलापूरकरांसाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे.